सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. वीस लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीच्या तीन मोठ्या गुड न्यूज आता समोर आलेल्या आहेत आणि त्याच गुड न्यूजच्या अनुषंगानं संपूर्ण अपडेट देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. काय संपूर्ण अपडेट आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचे आहे, कशा संदर्भातले आहेत ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. आजच्या दिवसातली पहिली महत्त्वाची जी अपडेट आहे ती मार्च महिन्याच्या पगारासंदर्भात आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे राज्यातील जे हजारो लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या मार्च महिन्याच्या पगारासाठी आता शासनाकडनं अनुदान प्राप्त झालेलं आहे आणि ते अनुदान आता आजच्या या शासन आदेशानुसार वितरित सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जे राज्य सरकारी कर्मचारी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येतात त्यांचे जे प्रश्न होते की मार्च महिन्याचं वेतन कधीपर्यंत होईल, तर निश्चितच मार्च महिन्याचं वेतन वेळेवर होण्यासाठी जे अनुदान उपलब्ध असणं गरजेचं आहे ते अनुदान आता आज उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच हे अनुदान उपलब्ध झाल्यामुळे मार्च महिन्याचं वेतन आता वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे. आजच्या दिवसातली दुसरी महत्त्वाची आनंदाची बातमी आता आपण पाहणार आहोत. दुसरा महत्त्वाचा जो आदेश आहे तो थकीत देयका संदर्भातला आहे. आपली जर जुनी चार पाच वर्षापूर्वीची जर थकीत देयके राज्य शासनाकडे बाकी असतील तर निश्चितच ती आता दिली जाणार आहे. त्या संदर्भातला हा महत्त्वाचा आदेश आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं हे पत्र आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. विभागीय उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या पत-, प्रती हे पत्र लिहिलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये थकीत वेतन देयके शालार्थ प्रणाली मध्ये त्रुटी पूर्ततेकरिता परत करण्याबाबत राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागांतर्गत येणारे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत आणि ज्यांचे पाच सहा वर्ष जुने थकीत देयके होते ते आता सेवा शालार्थ प्रणालीच्या अनुषंगानं संचालनालय स्तरावर सादर केलेले असतील ते देयके आता मान्य आणि अमान्य करून परत पाठविलेली आहेत. जे देयके मान्य झालेली आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्यांचं अनुदान किंवा थकीत देयक ते मिळणार आहे आणि जे बिलं शालार्थ प्रणालीवर अमान्य करण्यात आलेली आहेत त्या संदर्भात काय त्रुटी आहेत ती पाहायची आहे आणि ताबडतोब दुरुस्त करून ती पुनश्च एकदा पाठवायची आहे आणि असं केल्यावरच त्या कर्मचाऱ्याचं थकीत देयके जे आहे ते प्राप्त होणार आहेत आणि त्या करण्यासाठीच्या सूचना या पत्राच्या अनुषंगानं देण्यात आलेल्या आहे. कालच्या तारखेमध्ये निघालेलं हे पत्र आहे आणि आज वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत त्रुटीची पूर्तता करून पुनश्च एकदा ते देयके सादर करावे लागणार आहेत आणि हीच देयके जी या वेळेत पूर्ण केले जातील किंवा सादर केले जातील तेच देयके पारित केल्या जातील अशा सक्त सूचना या आदेशामध्ये करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आपले जर बऱ्याच वर्षीचे जुने थकीत देयके असतील आणि ते दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपण जर सादर केलेले असतील आणि ते जर मान्य झाले असतील तर निश्चितच आपल्याला मोठी थकबाकी या आदेशामुळे येत्या काळात मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. आजच्या दिवसातला तिसरा अत्यंत महत्त्वाचा जो आदेश आहे तो आता आपण पाहणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवर पाहता, तिसरा हा जो महत्त्वाचा आदेश आहे तो गॅझेट ऑफ इंडियाचं प्रकाशित झालेला आहे आणि यामध्ये यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीमबद्दल संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. जे राज्य सरकारी कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेले आहेत अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एन पी एस योजना लागू केलेली आहे. परंतु या सर्व कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाकडे केंद्र शासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर केंद्र शासनानं या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम आणि राज्य शासनानं सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा वीस स वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक आदेश निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशानुसार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर राज्यातील जे राज्य सरकारी कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर दाखल झालेले आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना वन टाइम विकल्प हा द्यायचा आहे. आणि त्याच अनुषंगानं केंद्र शासनानं सुद्धा युनिफाईड पेन्शन स्कीम या योजनेची माहिती, या योजनेचं जे काही मार्गदर्शक तत्वे आहेत, नियम आहेत ते सुद्धा जारी केलेले आहेत. त्यामुळे निश्चितच यू पी एस हे गॅजेट प्रकाशित झाल्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जर ई पी एस योजना, यू पी एस योजना जर घ्यायची असेल तर त्या संदर्भातल्या संपूर्ण सूचना या गॅझेटमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये माहिती आपण वाचून त्या संदर्भातला निर्णय आपल्याला घेता येणार आहे. यू पी एस संदर्भातलं जे गॅझेट आहे या संदर्भातले काय मार्गदर्शक तत्व आहे, काय यू पी एस योजना आहे यावरती सुद्धा आम्ही निश्चितच लवकरच या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.